आरोग्य संवर्धनाचे उपक्रम हाती घेऊन कोरेगाव मतदारसंघ आरोग्यदायी बनविणार, डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे. कोरेगाव येथे रक्तदान शिबिरात उत्स्फूर्त प्रतिसाद. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सेवाभावी वृत्तीमुळे राज्यातील गोरगरीब जनतेला दिलासा मिळाला आहे. त्यांच्या प्रतिमेला साजेसा असा रक्तदानाचा सेवाभावी उपक्रम असंख्य रक्तदात्यांच्या सहभागाने कोरेगावात यशस्वी झाला आहे. नजीकच्या काळात आरोग्य संवर्धनाचे वेगवेगळे उपक्रम हाती घेऊन कोरेगाव विधानसभा मतदारसंघ आरोग्यदायी बनविणार आहे, असे प्रतिपादन भाजपच्या राज्य कार्यकारिणी सदस्य डॉक्टर सौप्रियाताई महेश शिंदे यांनी केले. महाराष्ट्राच्या विकासाला चालना देणारे महाराष्ट्र नायक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षाच्या वतीने कोरेगावच्या शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथे मंगळवारी सकाळी 10 वाजता भव्य महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यांच्या शुभारंभप्रसंगी त्या बोलत होत्या. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, भाजपचे तालुकाध्यक्ष निलेश यादव, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत राजाभाऊ बर्गे, पंचायत समितीचे माजी उपसभापती भास्कर कदम, माजी नगरसेवक सचिन भैया बर्गे, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय काटकर, युवा सेनेचे तालुका प्रमुख धनवान कदम, भाजपचे शहराध्यक्ष दीपक फाळके, भाजपचे उपाध्यक्ष शुभम माने यांच्यासह भाजपच्या विविध सेलचे प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याची सूत्रे हाती घेतल्यानंतर सर्वप्रथम आरोग्य विभाग सक्षम आणि कार्यक्षम केला. मुख्यमंत्री सहाय्यता निधी खऱ्या अर्थाने त्यांच्या रूपाने कार्यान्वित झाला असून राज्यात आजवर लाखो सर्वसामान्य रुग्णांना त्याचा फायदा झाला आहे. आमदार महेश शिंदे यांच्या माध्यमातून कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील हजारो रुग्णांनी या मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ घेतला आहे. खऱ्या अर्थाने आरोग्यदायी मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभला असून त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रक्तदान महासंकल्प शिबिराचे पूर्ण राज्यात आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराच्या माध्यमातून राज्यभरात आज मोठ्या प्रमाणात रक्तसंकलन होणार असून त्या माध्यमातून लाखो रुग्णांना दिलासा मिळणार आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असे आपण म्हणतो, कारण आपल्या एका कृतीने असंख्य नागरिकांना जीवनदान देण्याची क्षमता यात आहे. केवळ दान नव्हे तर मानवतेच्या रक्षणासाठी केलेले महान कार्य म्हणजे रक्तदान. या भावनेतून हा उपक्रम आयोजित करण्यात आला असल्याचे सांगितले. सुनील खत्री, राहुल बर्गे आणि निलेश यादव यांनी आपल्या मनोगतामध्ये असे मत व्यक्त केले. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. हुतात्मा स्तंभास अभिवादन करण्यात आले. कोरेगाव शहर आणि तालुक्यातील अनेकांनी, विशेष करून महिलांनी रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवला. शिबिराच्या यशस्वीतेसाठी जवान सिंग घोरपडे, लासुर्णीचे माजी सरपंच प्रशांत संकपाळ, प्रशांत पवार, साईप्रसाद बर्गे, सागर विरकर, प्रीतम शहा, अजित बर्गे, अमोल माने, सागर निकम, श्रीकांत बर्गे, रशीद शेख, श्रेयस काने, अमोल बर्गे, शिवसेना महिला आघाडी प्रमुख उल्का मालुसरे, भाजपा महिला आघाडीच्या तालुकाध्यक्षा उज्ज्वला बर्गे, महिला मोर्चाच्या पदाधिकारी नलिनी बर्गे, पल्लवी शिंदे, श्यामल शिंदे, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, आजी माजी नगरसेवक, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध गावचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त koregaon येथे स्मारक, रोटरी उद्यान स्मारक येथे ब्लड डोनेशन कॅम्प याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. koregaon मंडलाकडून हे आयोजन आहे आणि देवेंद्रजींनी ज्याप्रमाणे आवाहन केलं की फ्लेक्सबाजी न करता माझा वाढदिवस हा ब्लड डोनेशन कॅम्प आणि मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जी काही आपल्याला दान करायचं आहे त्याच्यामध्येच फक्त निधी हा जमा करण्यात यावा. ते देवेंद्रजींचं आव्हान स्वीकारून आम्ही पूर्ण koregaon मतदारसंघामध्ये तिन्ही मंडलामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मंडल अध्यक्ष आज koregaonचे निलेश दादा यादव आणि सर्व पदाधिकारी आणि आमचे सर्व माननीय आदरणीय नेते, सर्व पदाधिकाऱ्यांच्या समन्वयातून हा कॅम्प इथं आयोजित केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणावर इथे अत्यंत उत्स्फूर्तपणे आमचे सर्व गावप्रमुख, पदाधिकारी, सरपंच यांनी, बूथ प्रमुख यांनी ह्याच्यामध्ये सहभाग नोंदवला आहे आणि हे दिवसभर इथे ब्लड डोनेशन कॅम्प हा, रक्तदान शिबिर हे चालू आहे. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी koregaon तालुका यांच्या वतीनं आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या नेत्या सौ प्रियाताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीनं आम्हाला सर्वांना आव्हान केलं की बॅनरबाजी न करता खऱ्या अर्थानं तुम्ही रक्तदान शिबिर व मुख्यमंत्री सहायता निधीसाठी आपल्याला होईल तेवढी मदत करा आणि त्याच भावनेतून आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी आज ब्लड डोनेशनचं कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. आणि ब्लड डोनेशन कॅम्पसाठी आमच्या koregaon तालुक्यातील सर्व बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख, गावचे सरपंच, पार्टी प्रमुख तसेच koregaon तालुक्यातील आमचे सर्व प्रमुख कार्यकर्ते आज या कॅम्पसाठी दिवसभर उपस्थित राहणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं देवाभाऊंनी जे आम्हाला आव्हान केलं आहे की हे जे रक्तदान होणार आहे यामधून आपल्या गोरगरीब जनतेतील अनेक लोकांचे जीव या ठिकाणी वाचणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं हा वाढदिवस एक सामाजिक भावनेतून, एक सामाजिक भान राखून एक चांगला उपक्रम आणि मला वाटतं की खऱ्या अर्थानं देशातील एक नवा विक्रम या ठिकाणी आज नक्की होईल, कारण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी असे ब्लड डोनेशनचे कॅम्प आयोजित आज या ठिकाणी करण्यात आलेले आहेत आणि आमचा koregaonचाही कॅम्प अशाच पद्धतीने चांगल्या पद्धतीनं यशस्वी होईल अशी आम्हाला खात्री आहे. आणि आज या ठिकाणी आम्ही माऊली ब्लड बँक सातारा यांच्या माध्यमातून याच ब्लड डोनेशन कॅम्प इथं या ठिकाणी भरवलं आहे.